नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आज मित्रांनो महाराष्ट्रातली अत्यंत महाराष्ट्रामधलं एक एकमेव व्यक्तिमत्व आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालेले. तर विमान क्रॅश झाल्यामुळे त्याचा काहीतरी बिघाड झाल्यामुळे हे सगळं म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं एक करता धरता गेल्याची बातमी आत्ता थोड्या वेळ झालं आपल्या कानी आली. मित्रांनो, अक्षरशः असं डोळ्यांना विश्वास बसत नव्हता की आपले अजित पवार ह्या आपल्या दुनियाला सोडून आपल्यापासून लांब गेलेत. आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे त्यांनी भरपूर सारे कामं केलेत, जसं की तुम्हाला आपल्या लाडक्या बहिणीसाठी योजना असतील, काय असतील, तर भरपूर सारे कामं केलेत मित्रांनो. तर चला, त्यांचं एक जाण्याचं नियोजन होतं, तर त्याच्यामुळं ते निघालेले होते. तर त्याच्यामुळं त्यांचं थोडं हे झाले झाल्याचं विमान ल्या क्रॅश झालं आणि त्याच्यामध्ये फ्यूल जास्त भरलेलं असल्यामुळं पडल्या पडल्या त्यांना सगळा विस्फोट धरला आणि त्याचे झाडंसुद्धा तिथं पडलेले जंगलामधून, म्हणजे जिथं पडलं विमान त्या ठिकाणी असं म्हणजे इतकं ही ती जाण्यासाठी सुद्धा माणसांना तिथं वेळ लागत आहे. तर मित्रांनो, आपले दादा म्हणजे त्यांनी खूप सारे कामं केलेत मित्रांनो, आणि सांगायचं झालं तर जितके कामं केले तेवढे सांगण्यासाठी कमी पडतील एवढे कामं केलेत. परंतु एक दुर्दैव म्हणायची गोष्ट आहे की आपल्या महाराष्ट्राचा एकमेव नेता, चांगला नेता आपण गमावलेला आहे. तर माझ्यापाशी शब्द नाहीत मित्रांनो सांगण्यासाठी. तर खूप वाईट झालं, खूप वाईट झालं, म्हणजे अक्षरशः असं दुःखद घटना. आणि बहिणीला तर म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्या बहिणी बहिणींनी भाव मानलेला, तर त्यांचा भाऊ गेलेला आहे आजच्या. तर मित्रांनो, मी एवढंच सांगेन की माझ्यातर्फे आपल्या दादांना भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या चॅनलच्या माध्यमातून. त्यांच्या आत्म्याला शांती लागो. धन्यवाद.